अय, झालं बा जेवण. आईला पक्की भूक लागली होती, मस्त जेवण झालं. आईला आता फोन कोणाचा आला? लागलं गुरु गुरु वाजायला बाई फोन आहे बी. हं? आईला शांतीचा फोन. अरे वा वा वा, आज अचानक. आईला शांती का दिवाळीला आली काय ना बा? हं, बरं थांब, उचलून पाहू दे. हॅलो.
हॅलो.
काय ग शांता, फोन केला?
अरे बाबन्या, ओळख विसरला का काय मैत्रिणीची?
हं? नाही ग शांती.
बायको मध्ये मग्न झाला काय लई?
अरे काची माई बायको दादाव नाही एवढी आवड.
हा, मला एक तरी फोन करतो का?
अगं लईच संशय खोर आहे ती.
मलाच आठवण आली, दिवाळीला आले मायरा म्हणून फोन केला तुला.
दिवाळीला आली?
आणि मग.
कुठं मायारा?
आणि मग.
अग ग ग ग ग ग ग, लईच बारीक काम झालं ग शांता. अरे वा.
काय झालं?
किती दिवस आली ग?
हाय 2-3 दिवस.
ए आईला जाऊ दे मग, आपण काय करू माहितीये का?
हा.
पहिलं करायचो ना लग्नाच्या आधी.
हा. हा.
मग ये ना इकडे माय घरी.
ए बाबा, तो घरी कुठं बोली तो भेटायला? तुझी बायकून ते असतील ना.
नाही अगं, माई बायको गेली मायाला ववाळायला भावांना.
म्हणजे माहेर जायले का?
हा हा हा.
बाबा बाबा बाबा, मग तो एकट्याच राज्य आहे न काय?
अगं एकट्याच मी हॉटेल जाऊन खाऊन येतोय.
हा का?
हम्म.
बर बर, येते मग.
किती वेळात येशील पण?
लगेच येते, मला परत दुसरं काम आहे, मग येऊन जाते तो आकडं लगेच.
तू पहिली घर घर आता नवीन घेतलं, पाहायला ये.
नवीन घेतलं काय?
हा हा.
बाबा, तुला मोठा माणूस झाला आता.
नाही काही नाही ग, अगं तू लय मोठ्या घराण्यातली बाई. ऐक ना शांता.
हा.
तू माई जुनी मैत्रीण आहे.
हा.
अगं तुला मी कधीच विसरणार नाही.
बर बर, आले.
हा, तू माझ्यासाठी केलंय ना ग तसं.
बर बर, आता तिडं आल्यावर बोलू, आवर.
हा, ये ये ये.
हा, ठेवू का?
हा, ठेव ठेव.
हं.
आईला ठेवला गो फोन. आता आहे ना शांत येऊ राहिली, लय आनंद झाला मला. अग ग ग ग ग, माई शाळेतली मैत्रीण जुनी, तिचं लग्न होऊन 2-3 वर्ष झाली, आली भेटायला. पाय तिनंच मला फोन केला, अय बबिन्या काय करतोय? म्हणलं घरीचे बाई. बाबा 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 बाबा, ये ये ये. मिठीच घेतो तिला मिठीत. लय आनंद झाला, आनंदच गगनात मावाना. कवा येते काय नाही, लई वाट पाहतो बा. हा. येऊ दे येऊ दे. ए आली वाटत, आली शांत आली, शांत आली.
ये ये.
बबन्या.
हा?
बाबा बाबा बाबा, तू तर लय जाडा झाला आता बाबा.
हाय, हे काय सांगायचं शांता तुला, तो जेव्हा फोन आला ना मला आता काय आनंद झाला आई.
अरे बाबा, तू शाळेत होता तसाच रांगडाय, नुसता कवळी घालीत तो सोडित नाही लवकर.
अगं, ऐक ना, खरंच ना मला खूप खूप तुझा आनंद झाला. कस काय तू, कस काय?
मा एकदम चांगली बाबा.
ये इकडे इकडे इकडे, बस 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 बस, इकडे बस. बस बस. आईला तुला लग्न घर तुझं मानवलं ग?
ए ग बस, काय झालं?
आईला पकीनं लट्ट झाली.
हा.
पकी फुगली.
हा मग आता मानावर लय जीव लावतो.
अरे तुझे गालाचे असे कोचे बसेल होते.
मानावर किती जीव लावतो मला.
हा.
हा, पण जाऊ दे.
हा.
नवऱ्याने किती जीव लावू दे, पण तुझी आठवण येतीच बाबा मला.
हा. येते ना.
कसं आता आपलं शाळेतलं प्रेम आहे जुनं.
हा मग.
हा, शाळेत होता तू, शाळेत होतो तेव्हा तू सुद्धा किती जीव लावायचा मला.
अरे मी मा अजूनही जीव येतो अहो.
हा.
तो जसा फोन आला ना, मला असं झालं का शांताला लगेच आपण एखाद्या हॉटेलात नेऊ.
हा. हा.
शांता, काय सांगायचं तुला?
हा. हा.
अरे मला तू जेव्हा फोन आला, गगनात आनंद मावाना.
हा. हा का?
हो.
बर बर.
शाळेमध्ये होतो तो किती प्रेम करायचो.
बाबा, खरंच तो लय प्रेम होत रे.
हं. अगं काय सांगू, माझी शांता ग जीवाची लाडकी शांता, माझी शांता ग जीवाची लाडकी शांता.
बया, तुला लय गाणं येते.
हा मग.
पुढचं म्हण ना मग.
पुढलं तू म्हण ना, तू म्हण.
तुझ्या वाचून कोण हाय मला, तुझ्या नखाची सर नाही तिला, आजपासून सोडून दिली ग भांडखोर ती जगदंबा, माझी रंभा ग. काय?
माझी शांता ग लाडाची लाडकी शांता, माझी शांता ग जीवाची लाडकी शांता.
बाबा, तू म्हणजे गायकच आहे ना.
अरे मग मला तुला तो फोन आल्यावर लई आनंद.
पण ते जाऊ दे मुर्गे, आता आहे ना सारखं ते ते नको बोलू. तुझी बायको काय माहेरा गेली का?
आ गेली.
तुला पोरं किती रे?
मला आहे ना, मला मग पाच आहे.
हा. बया, एवढी काढली का?
अहो लय बराबर.
हा.
हो, वर्षाला पोर.
आणि तू तर म्हणतो मा बायको प्रेम नाही, मग एवढे पोरं कसे काय झाले?
अगं वत्या ग बायको पै गेलं का आपक प्रेम दात्याच.
हा का?
हा, आपक दात्याच ते झोपात काय कसं होतंय हे कळत नाही.
हा का?
आता तो वरून पाय ना तू.
हा हा हा.
आणि का ग शांता?
होऊनच जात बाबा ते.
अरे.
सोर पोरं सोर.
मग अरे रातचं म्हणले होते, आठवण आली का झाला कार्यक्रम.
हा हा
हा, पोर तयारच.
बर का शांता?
हा.
काय होतं माहितीये का?
हा.
तू म्हणती एवढी पोरं कशी काय झाली?
हा.
पण जर बायको पै मी झोपलो, एकदा जेवण खावण झालं, 9-10ला झोपलो का तिच्या पै मी झोपलो का मला दमच नाही बाई.
हा. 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 हा का?
हा, लगेच एवढा गुलाम आहे ना, पहिली तंगडी तंगडी गुतावणार.
हा का?
हा, तुला हसू येत? एकदा एक कार्यक्रम 9-10ला झाला का लगेच 3 वाजता टाईटच होत.
हा. परत हा का?
हा.
बाबा, तो आता लय डेंजर काम आहे मग.
अरे लय डेंजर म्हणजे 3-3:30च्या दरम्यान बाईचा घाणच.
परत?
हा. हा, नाही नाही म्हणत तो सोडायचीच नाही.
हा का?
हो.
बाबा म्हणजे.
आणि एकदा 3ला झाला, राईट, 6चा काटा सावध चालला, बाई पुन्हा नको म्हणते.
हा. हा. हा का?
हम्म.
म्हणजे परत सहाला करतो?
हो हो, 3दा.
म्हणजे रात्रीतून तीन वखत?
हो, तेवढं आपल्या ताकद आहे.
हा का?
हम्म.
बया, काय जिम बिमला जातो काय?
नाही नाही, जिम बिमला नाही.
हा?
पहिली तुझ्याच संग शाळेमध्ये जिम करेल ना.
हा.
मग तुला आठवती नाही का जुन्या?
का बस, ते नको काढू आता काही.
मग तिच्या संग जिमच चालती.
हा का?
हम्म.
बया, म्हणूनच तू बायको गेली न काय माहेर?
अगं गेली म्हणजे ती त्यालाच कटाळली.
हा.
मला इडून जाताना म्हण, मी काही लवकर येणार नाही, तिकडच खा हाटेलांनी म्हण.
हा. हा. हा ना?
हा.
आता तू जर तिला रात्रीचे तीन तीन वखत तिच्या जवळ जातो बाबा, मग ती बिचारी वैतागली असेल ना?
जवळ का ना, एकत्र झोपेल राहतोय.
हा हा, एकत्र जरी तुम्ही झोपेला असले, पण आता तू जर सारखाच उठवीत असेल तिला, तिची झोप मोड होती ना.
हा, तिला. तिला झोप नाही येऊन देत. आपलं कामच असं आहे.
हा.
शांता, ऐक ना.
हा. हा.
काम असं आहे म्हणजे अरे ते आठवण येते आज आणि जाऊ दे माव.
हा. म्हणूनच तुला सटासट पाच पोरं झाले काय?
हो, मी हाय गाईच नाही केली.
हा ना?
हो, जोरात उठावला शांता.
हा. लग्न झाल्यापासून का?
हो, जोरात उठावला.
हा.
लग्न झाल्या फोन म्हणजे पहिल्याच परत मुलाला.
हा का?
रात चालूच का शांत ऐक.
हा.
मी काय डोकं लावलं माहितीये का?
हा.
एकदा त्या कलवाऱ्या निघून गेल्या आणि जशी माई बायको माया घरी परत मुलाला आली, आणि जसा बाबण्या बी लागला ना, आगा गा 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 गा, पाच पोरं होतो बाबण्या थकलाच नाही.
हा. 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 हा ना?
हा, हा.
बाबा, तो काम म्हणजे लय कठीण आहे.
लय कठीण म्हणजे चपळच होतो.
हा. हा, नाही तू चपळ आहेच पहिल्यापासून.
पहिले फोन.
बरं जाऊ दे, बाकी काय चाललं तर बरं आहे ना?
या बाय, माझा आनंदात आहे.
हा.
बरं शांता, मी तुला एक विचारू का?
हा.
मा जाऊ दे मध्ये ते रोज रडगाणा ना रोजच.
हा हा.
पण तो नवरा कसा करतो ग तू?
हा.
तो नवरा.
म्हणजे?
अरे रातचं झोपताना कसा करतो, करतो का झोपून करतो, येत सांग. आता मी कसं, अरे आपण दोघं लई जीवाचे जीव लगे लहानपणापासून.
बाबा, तू लग्न झाल्याच्या नंतर तर लईच पांचाट झाला अजून.
होत आपा.
मग आता तुला काही कळत नाही का बापा माणूस काय राहत ते?
आणि मग?
मग तुला काय ते सांगाय पाहिजे काय ते सांगत बसू काय?
बरं सांग ना पण शांते, असं करा, तुला किती पोर आहे ग?
मला दोनच आहे, एक मुलगा एक मुलगी.
दोन आहे का?
हा.
मग एका मागे एक झाले का अंतर ठेव?
मग अंतर ठेवायच लागत ना, लगेच काही एका मागे एक म्हणजे एका दोन वर्षाचं अंतर नको का?
नाही, मग तो नवरा मला थकेल गिरायक दिसत, चालत नाही.
हा, थकेल नाही बाबा.
हं?
मानावर तापडच आहे, हुशार आहे मानावर, टॅलेंट आहे एकदम.
टॅलेंट पण त्याला याच्यात टॅलेंट नसेल ना तो.
ए, गं बस ते जाऊ दे, मरू दे, दुसरं बोल बाबा काहीतरी.
बरं कवा कवा करते येत सांग, जाऊ दे मरू दे बा.
वा ए, बाबण्या.
हा?
अरे काही नको विचारित बसू आता, पण जाऊ दे. तू बाबा लईच लट झाला, मग अजून लट पडला पा.
हा, हा.
हा? तुला बायको चांगलीच मानवेल दिसती.
आणि तुलाही नवरा चांगला मानवेल दिसतो, पाय ना तो एक दंड केवाडले झाले.
अरे बाबा.
हा?
तो एक खोड अजून गेलीच नाही. आपण शाळेत होतो तेव्हा काय मजा करायचो.
लय मजा.
हा.
लय मजा.
बाबा लपाछिपी खेळायला गेले हो, आवळून धरायचं मला सोडी.
अरे मला तू तवा पहिले पण आवडती, आता असं वाटतंय.
हा ना? हा.
या बाई शांते, लय दिसान आली तू.
हा.
हं? तुला बरी झाली माईच आठवण आली. हं?
तू नाही मग काय लोकांची येणार आहे का?
नाही नाही, माईची येईल पण मला यायची अगं.
हा.
तुझा आहे ना नेमका आयुष्यपत नंबर नव्हता.
मी आणि तो नंबर सेव्ह करून ठेवला होता.
नाही, तो नंबर आहे ना माकून ती फोन बदलल्यामुळे उडून गेला.
हा ना.
आता मी शेव करीत.
हा.
ऐक ना.
हा.
आता आपण आहे ना एक काम कर.
हा.
आता तू काय मस्त नवऱ्या पै.
हा.
आता या बाय जुन्या मित्रा का आली.
हम्म.
चाल मला थोडस दे काहीतरी दिवाळीच्या निमताना.
म्हणजे आता तुला इडतो अशी मी मन मोकळं करायला आले, मस्त गप्पा टप्पा मारायला लगेच तुला.
अगं तो मन मोकळं करून मा पुढून जाय, पण माझं आहे ना ते मोकळं करून जाय, म्हणजे मग मी खुश तूही खुश.
हा?
हा.
ते म्हणजे काय?
ते म्हणजे काय? अगं शांते, तुला ते सांगायला लागत का? हं?
बरं जाऊ दे. तू
चाल आकू चिकू करू.
ए, तुझी बायको येईल ना बाबा?
ए, ती 2 दिवस नाही अजून.
हा का?
हा बर का.
हा.
शांते.
हा.
ऐक, ती ना अजून 2 दिवस येणार नाही.
हा का?
2-3 दिवस झाले मी पक्का तुंबेली.
आणि मला लग्न झाल्या फोन आहे ना सवयीच नाही राहिली.
काची?
मोकळं झोपायची.
हा का?
हा, आणि ते केल्याशिवाय मला झोप येत नाही.
म्हणजे तुम्ही सारखी चिटकेलच राहते?
हो.
काम धंदे काही करता का नाही?
अरे, येळभर काम करायचं, संध्याकाळी ते काम.
हा का?
हा, डबल बिझनेस.
हा हा ना.
मग इकडं पोरं काढायचा आणि दिवसा शेतीत काम करायचं.
हा. हा, तो चांगली बाबा. हे घर कावा घेतलं तो?
हे आत्ता मांग घेतलं.
हा.
तुला नंतर सांग.
का?
पण पहिलं मध्ये चाल.
म्हणजे तुला दमच निघाला काय?
नाही चाल ग.
हा?
ए चाल, लय आठवण आली तुई.
हा
आईला लय ना भारी झाली तू.
हा ना.
लय दिसत ती भारी रे. साडी कोणी घेतली?
मानावऱ्यानी.
तू एक काम कर.
हा.
आता आली माझ्या का ना.
हा.
तू मस्त आता चल, आपण दोघं आकू चुकू करू.
हा.
आणि ना तुला मी साडीला 2000 रुपये घेऊन जाय बाई माकून.
बया, काय सांगू तू?
जाऊ दे, आली दिवाळी वर्षाची.
2000 देतो काय?
हा देतो ना, नाही म्हणलो का तुला कधी?
नाही नाही नाही, तू म्हणतच नाही का.
मग चल चल, तेवढं तिथं काम करून दे मला.
चाल हा हा.
हा, म्हणजे मग बायको येऊस तो दम निघत, चाल.
बर बर. बया बाबण्या, लईच मोठा बांगला घेतला बाबा तो.
हा? बस ना, बस बस.
हा?
बस. बांगला.
गाद्यान बिद्यान लय मौलूच लुचित आहे बाबा.
अग मौलूच लुची.
म्हणूनच पाच पोरं झाले काय तुला रापारो?
नाही, आता बंगला आता बांधला ना.
हा.
हा, मग ते घेतलं नवीन.
हा ना.
हम्म.
असं.
अगं उलटे मला खाली झोपायचो ना, तवा गपक्यान पोरं झाली शांता.
हा. हा.
अगं या घरात नाही पोरं झाली.
हा.
ती जुनं घर होतं का काऊलाच?
हा.
हा?
हा.
ते ना खाली भुई राहायची.
हा.
खाली चटई आथारली, एक गोदाडी आथारली, दोघांना दोन उश्या.
हा.
खबाबण्या बी लागला.
हा ना.
हा, आईला पाच पोरं गाप दिनी वाहून गेले म्हण.
हा का? हो ना, हे नंतर घेतलं काय?
अहो हे आत्ताच आहे, अजून एक दीड वर्ष नाही झालं.
असं असं, बरं आहे बरं आहे.
हम्म.
पोरा एवढ्यांना घेऊन गेली का ती मग?
हा, मग सगळे गेले ना, तिचे भाऊ आणाय आलते मोठी गाडी घेऊन.
हा हा ना.
मग गेले बस.
चांगल्या घरातली का?
चांगली चांगली चांगली.
हा ना. बरं आहे, मग तो कल्याणच झालं बाबा.
नाही, पण मग आपण नाही कोणाला कांड.
नाही ना.
नाही नाही, जाते दिवाळी म्हणून गेली.
नाही नाही, पण कल्याण म्हणजे बा तुला सासरवाडी चांगली भेटली बा.
हा, बरी, लय भारी, पाहुणे चांगले.
हा हा.
तो अगं शांता, पण तो लय भारी वळली म्हणत्या.
हा. हा, मा वळले, मला काही चिंता नाही बाबा. सगळं चांगले बाबा.
हा मा तिला एक दिवस आहे ना, तो चुलतान ते दूध घालाय आले येते ना, तेव्हा तिला विषय निघाला होता.
हा. हा. हा ना.
म्हणून बस.
हा, बरं बाबा, किती वाजले आता मला जायला?
हा थांब ना, मी काय म्हणतो, 2 मिनिटात आपण करू.
हा. हा ना.
हा, मला काय, मी नुसतं टेकावलं का ते लगेच मध्ये जाऊन बाहेर निघून येतो.
हा. हा का?
हा, म्हणजे कामच चाल.
काय मध्ये जात काय बाहेर आहे?
ओळखून घे.
हा.
अगं माझं मशीन आहे ना, लय डेंजर आहे.
हा. हा ना.
ते तिथं तो टेकावलं का ते लगेच मध्ये जाऊन बाहेर ये.
हा. हा ना.
अ झालं.
हा.
आता आहे ना, माई मंडळी काही घरी नाही.
हा.
बरोबर, आता तू आलीच आहे भेटायला, तर मला आहे ना एकदा लावून दे, म्हणजे मग मी संध्याकाळी निवांत झोपल.
हा.
तशी मला झोपच लागणार नाही.
हा का?
हम्म.
म्हणजे तुला सवयच लागली बा.
मग सवय लागली म्हणून.
म्हणजे व्यसनच लागलं तुला.
हा, व्यसनच आहे.
हा?
हम्म.
बाबा, लय कठीण राहत बाईचं आणि माणसाचं.
चालायचं.
हा?
ते होत, ते सवय पडत.
हा ना.
हम्म.
हो.
पण आवडी ती काय मग? पण तुला जायला उशीर होईल.
हा हा.
का थांबती आजच्या दिवस?
कुठं, इड?
हा?
नको रे बाबा.
थांब, तुला पाठी नेऊन घालतो.
मा नवऱ्याचा सारखा फोन येतो मला.
हा.
लय जीव आहे त्याचा, सारखा विचारत राहतो, शांता कुठे आहे? जेवली का, बसली का, झोपली का, फलाने केलं का, विस्ताने केलं का, सारखा फोन करतो.
अगं मग त्याचा एक आताना झाला असेल, तुला येऊन किती दिवस झाले?
गटाना?
मग?
मला मग 2-4 दिवस झाले.
2-4 दिवस तो दम काढला त्यानं म्हणलं बर का.
हा.
2-4 दिवस तो पका तुंबला तुंबला तो.
तुमला?
हा.
म्हणजे गपस तो आणि ते चालू बाबा.
आईला मग आता काय गट्टाना झाला असेल, पक्का वाट पाहत असेल असं आहे बाय.
हा.
माई शांता कवा येती?
हा.
माई शांता कवा येती? नुसतं दारा क इकडे वाटा क तोंडच असेल ते.
आता मला परवा न्यायला येणार आहे तो.
हा का?
हम्म.
मग एक काम कर.
हा.
आता आली ना, माय माय लय गाताना झाला.
हा.
तू ना आता झोपच.
बरं बरं.
बरं ऐक, ब्लँकेट घ्यायचंय का?
नको नको.
नको ना, असं.
गारमाट होते बरं असंच.
हा. चाल बा शांता.
हा.
या बाय उश्या टाकल्या.
हा.
पड बर.
बरं बरं. हा.
कस काय वाटतं बोल?
बाई, लय भारी वाट राहिलं.
पण तुझ्या नवऱ्यापेक्षा मा मोठं आहे.
बाबा, तो काय चालले सारखं आलं म्हणते. आता वाच ना बाबा, लय कस तरी हो राहिलं.
अगं थांब ना 5 मिनिट, थांब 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 थांब.
बस बस, सोड आता, सोड.
हा, झालं झालं.
बाबा.
हा. जाऊ दे.
पुण्या.
कसं वाटलं?
ताकद येतो मध्ये बाबा.
ताकद?
ग ग ग ग ग ग.
अगं पहिले पण ताकद आहे.
हा, फार जामच केलं बाबा मला तो.
तो नवरा नाही एवढा जाम करीत का?
नाही बाबा.
नाही?
एवढा एवढा फास्ट नाही तो सारखा.
नाही, अरे रे रे रे.
थोडी तब्येत आहे ना त्याला तो
हा, त्याच ते डुंगण हालत नसल.
हा.
डुंगण हालत नसल त्याच, जड जड होत उचलाय ते शांता.
हा.
त्याचं जे डुंगण आहे ना, ढुंगान म्हणजे कंबार, कंबार.
हा, डुंगर? हा.
त्याचं कंबार त्याला असं आहे ना, जाडा असल्यामुळं उचलत नसल, खालीवर खालीवर खालीवर.
हा.
त्याला असा तापडच लागत.
हा हा हा.
असं आहे.
बरोबर आहे बरं का तो.
आणि तो काम कस झालं?
एकच नंबर झालं बाबा.
अरे तुझ्यापेक्षा मी तर आता एवढ्या आठही दिवस दमकाली.
हा ना?
हो.
बायको येणार आहे ना तुई?
हा, 2 दिवसांनी येईल ना.
हा.
मग ती आली का भेटलाच आणि मग काला जोडीतोय.
परत?
मग गाण्या गाण्या, पिंट्या, रावल्या, मुंगल्या भोंगल्या झोपून द्यायचे.
हा. एवढे नाव आहे तो. बाबू.
मग ते झोपून द्यायचे ना, आमचं अल्ला चालू.
हा ना?
एकदा पोर झोपले लाईनी का मा लगेच बा असा उठून असा पोरांक पाहतो.
हा. हा. कोण?
मी.
हा.
हे बा असा उठलो.
हा.
असा पोरांक पाहतो.
हा.
एक दिवस तर असंच झालं, एक काय झोपाना.
हा.
अरे ते काम करायचं मा मूड.
हा.
जावा टॅम कौलय धरून.
हा ना?
अरे मला मूड आलं आणि ते गागून उठलं.
म्हणजे तू तो कामासाठी पोराला आणतो का?
हा, दोन चापटी लावल्या, ते लगेच झोप. काय झालं, इथे पोरे उठलं आणि रडायचं.
हा. हा.
आणि ते काय त्याच्या आईला सोडी ना.
हा.
आणि मा तर पक्का मूड आला.
हा.
मी तर फानफाना शरीर गरम झालं मा.
हा.
मा करायचा टाइम.
हा.
आणि येणे तो चिटकायचं.
हा का?
तिथं मग मला आला राग.
हा.
तिला एक दोन कानपडा ठेवून दिलं झोपून.
हा ना?
आणि मग बी लागलो भाऊ.
हा.
मग बी लागलो तो काय, अर्धा तास सोडली नाही.
हा. हा ना?
मग आपलं मोकळं होतं, नाही सोडित आपण.
हा.
मग ती कुणी असू.
कुणी म्हणजे?
कुणी म्हणजे तू आणि माई बायकोच.
हा.
दोघींनाच.
बरं बरं बरं, मी काय म्हणते, आता ना मला जाऊ दे, लय टाइम झालाय.
हं? चालली?
हा, बरं वाटलं ना तुला?
हा, बरोबर.
मग आता माझा नंबर सेव्ह करून ठेव.
हा, करतो. हो.
मला फोन करीत चाल मग अधून मधून. फक्त तुला सांगते, संध्याकाळची फोन नको करू.
नाही.
मानावरा राहतो ना.
हा, नाही करणार.
तो मानावरा सारखा चिटकेल राहतो बाबा.
म्हणूनच तू एवढी पोचली न काय तो चिटकतो म्हणून. मागून चिटकतो का पुढून?
ए गबस, नको मला काही
आय तू शांता लई बा लाजती सांगाय.
मग तो नसला का मी तुला मिस कॉल दिला.
हा, दे ना.
हा, मग मला फोन करीत जाय मग.
करील करील, तू तिकून पाहिजे तर लावी फोन कर, मी करील एखाद दिवशी.
हा, व्हिडिओ कॉल करू का?
हा, कर कर.
हा?
कर.
बरं बरं, चालेल.
मग दाखवशील ना माझं सगळं?
काय?
काय खाल्लं बर का ग शांता?
हा.
व्हिडिओ कॉल केल्यावर मग मला सगळं दाखवशील ना?
हा. सगळं?
हा.
म्हणजे काय?
काय म्हणजे तोंड, तुझे हात,
हा.
काळी पडली का काय उन्हात जाऊ तुझा घर.
हा, घर अन ते.
तुही मुरी.
मोरी.
आंघोळीची मुरी.
हा.
दाखवशील ना?
बर बर.
तुला का जुन्या काळाची मुरी आहे ना काय?
आहे ना तिकडं, ते त्या घरात नाही राहत आम्ही आता.
आपण दाखवत घरी.
बर बर.
रातची दाखवायची अंधारात.
हा, चालेल चालेल.
हा.
बरं, येऊ का मी आता?
ये ये.
हा, ठेवू मग वळा का?
हा वय, तू वळ जाताना मला पप्पी देऊन जाय. थांब थांब ग आणि चल.
बरं बरं.
चल, मी तुला तिडो सोडितो.
हा, चाल चाल.
चल.